हाय, हॅलो, नमस्कार. तर मी पूजा पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये आणि आपल्या नवीन आजच्या व्हिडिओमध्ये. तर चला आता आजच्या ब्लॉगला आणि आजच्या व्हिडिओला नवीन अशा म्हणजे सुरुवात करूया. दिवसाची छान अशी सुरुवात झालेली आहे आणि याच्या अगोदरच्याच ब्लॉगमध्ये म्हणजे मी तुमच्यासोबत शेअर केलं होतं की एक मला म्हणजे एक डिसिजन घ्यायचा आहे कसं म्हणजे, तर त्याविषयी संपूर्ण असा आजचा ब्लॉग होणार आहे. तर नक्कीच म्हणजे कमेंटमध्ये ना मला तुमचं खरंच नक्की कळवा की म्हणजे तुम्हाला काय वाटतंय त्या डिसिजनबद्दल, काय नाही आणि खरंच मी ते करावं की नाही. तर चला आता म्हणजे आजचा आहे ना संपूर्ण व्हिडिओ तोच काहीतरी होणार आहे आणि खरंच म्हणजे खूप विचार केला याबद्दल आणि नंतर असं वाटलं म्हणजे करावं की नाही, पण पहिल्यांदा म्हटलं की थोडक्यात का होईना आपला एक ब्लॉग मी 5-7 मिनिटाचा काय होईन तो पण तुमच्यासोबत शेअर करते आणि एकदा म्हणजे तुमच्या पण थोडंफार ओपिनियन म्हणजे कळन मला की खरंच तुम्हाला तसं आवडतंय की नाही म्हणजे बघायला व्हिडिओ वगैरे. तर मग त्यानंतर मी आपल्या व्हिडिओला सुरुवात करेन. तर ते काय आहे ना डिसिजन ते तुम्हाला इथून पुढं कळेलच. तर सगळ्यात मेन म्हणजे आपला यूट्यूब चॅनल तुम्हाला तर माहीतच असेल, जे आपले व्हिडिओ बघणारे आहेत ना तर त्यांना तर माहीतच असेल. आणि जो आपल्या व्हिडिओ बघणारा नवीन असेल त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की डेली आपले असेच नवीन आणि छान छान असे ब्लॉग नेहमी येत असतात. तर चला आता आज मी ना पहिल्यांदा इथं म्हणजे माझ्या मैत्रिणीच्या घरी येऊन म्हणजे तिच्या क्वार्टरमध्ये येऊन काहीतरी ब्लॉग शूट करते. तर कारण की म्हणजे आमच्या आरू मॅडम आणि तिचे पप्पा आहेत आपल्या क्वार्टरमध्ये आणि इथं काहीतरी म्हणजे आज मी खरंच म्हणजे लाईव्ह घेतलं होतं ना, तर त्यामध्ये मी पोस्ट पण टाकली होती आणि बरेच असं सगळ्या जणांनी भरपूर असा प्रतिसाद पण दिला त्या लाईव्हला छान असा. तर चला आता म्हणजे ते लाईव्ह घेतलं होतं त्यानंतर म्हणजे खरं तर मला ते म्हणजे असं वाटलं मनामध्ये ते लाईव्ह घेतल्यानंतर, तर त्यामुळं म्हटलं कुठंतरी मनात असं वाटत होतं, म्हटलं चला तुम्हाला विचारते एकदा ओपिनियन तुमचं काय आहे त्याबद्दल काय नाही, तर ते सांगते पुढे तुम्हाला काय आहे नेमकं ती गोष्ट. तर त्याच्या अगोदर म्हणजे तुम्ही मला कमेंटमध्ये एक तुमचं ओपिनियन विचारायचं होतं त्याच म्हणजे निर्णयाविषयी की म्हणजे तुम्हाला काय वाटतंय काय नाही, तर मला ते कमेंटमध्ये नक्की सांगा की म्हणजे आता मी म्हणजे नक्की असं ते म्हणजे योग्य आहे की नाही, की तुम्हाला तसे व्हिडिओ बघायला आवडतील की नाही त्या पद्धतीचे.
तर म्हणजे ना त्याच विषयी म्हणजे
तर चला आता फायनली सांगूनच टाकते, जास्त काही सस्पेन्स नाही ठेवत व्हिडिओमध्ये. तर आजच्या ब्लॉगचं स्पेशल असं कारण बनवण्याचं आणि ते पण मी आहे ना आज काहीतरी लाईव्ह घेतलं, त्यामुळं कुठंतरी म्हणजे असं वाटलं, फील झालं मनामध्ये की करावं का काय, त्यामुळं म्हणजे तुमचं एक डिसिजन घ्यायचं होतं त्याबद्दल. तर हे होतं ते की म्हणजे आज मी लाईव्ह घेतलं त्यामध्ये काहीतरी भरपूर असं हिंदीमध्ये सगळ्या जणांनी काहीतरी म्हणजे भरपूर जणांनी हिंदीमध्येच म्हणजे माझ्याशी संपर्क केला, म्हणजे बोलले, त्यांचं जे काही मेसेज वगैरे आहे ते हिंदीमध्ये सगळे काही बोलत होते, त्यांच्या काय म्हणजे कमेंट आहेत त्या सगळ्या काही प्रश्न आहेत ते पण सगळं काही म्हणजे ते बोलणं हिंदीतच चाललं होतं. आपण म्हणजे मी तर स्वतः मराठीतच बोलत होते. तुम्ही आपला लाईव्ह तर आपल्या चॅनलवर आहे, तुम्ही चेकआउट करू शकतात ते.
तर त्यामध्येच असं हिंदी म्हणजे त्यांचा समोरून रिस्पॉन्स असा होता की तुम्ही हिंदीत बोला जेणेकरून आम्हाला संपूर्ण असं कळत तुम्ही काय बोलताय काय नाही. कारण की आपण महाराष्ट्रीयन आहोत, महाराष्ट्रात आपली मराठी भाषा पण ऑल इंडिया किंवा म्हणजे सगळीकडं म्हणजे आपलं ही राष्ट्रीय भाषा आपली हिंदी आहे. तर हिंदी एक अशी भाषा आहे की ज्याच्यामुळे म्हणजे आपण सगळ्यांशी असा संपर्क साधतो आणि त्यामुळे म्हणजे सगळ्यांशी आपल्याला बोलणं, त्यांचं म्हणजे समोरचं समजणं हे त्या भाषेमुळं काहीतरी शक्य आहे. तर मी आतापर्यंत संपूर्ण असे जे व्हिडिओ ब्लॉग आहेत जे माझे ब्लॉग आहेत ना संपूर्ण असे जे पहिल्यापासून मी ब्लॉगिंग स्टार्ट केलं तर ते सगळे काही मराठीतच आपले ब्लॉग आहेत.
म्हणजे आतापर्यंत
पण आज काहीतरी लाईव्ह घेतलं तेव्हा म्हणजे मला असं कळलं की भरपूर जणांना असे म्हणजे ब्लॉग बघायला आवडत आहे, पण असं आहे की म्हणजे त्यांना असं म्हणजे आपली मराठी भाषा कळत नाही आहे, हे नाही. तर यामुळं कुठंतरी वाटलं म्हणजे पहिल्यांदा विचारावं म्हटलं ओपिनियन तुमचं कमेंटमध्ये, की हे विचारायचं होतं मेन म्हणजे की इथून पुढे जर मी आपले ब्लॉग जर हिंदीत बनवले तर तुम्हाला आवडते का बघायला, म्हणजे हे मला नक्की सांगा. कारण की आपली बरीचशी अशी आता जी माझी सगळी ऑडियन्स आहे ना ती सगळी मराठीच आहे, मला वाटतं टोटल सगळी मराठीच आहे. तर ते सगळे काही मराठीतच ब्लॉग बघतात. तर यामुळंच म्हटलं आता म्हणजे तुम्हाला एकदा पहिल्यांदा ओपिनियन विचारून घेते की म्हणजे कोणाला मराठी आपला हिंदीत पण ब्लॉग बघायला आवडतील का जास्त मराठीत आपले ब्लॉग बघायला आवडतील. मराठीत तर इथून मागं मी केलेलेच आहे आतापर्यंत सगळे काही आपले ब्लॉग, पण असं वाटतंय कुठंतरी की जेणेकरून मी हिंदीत जर ब्लॉग बनवला तर जास्तीत जास्त सगळ्यांना समजतील ते ब्लॉग आणि सगळ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न होईल माझा जो काही आहे तो. तर त्यामुळेच म्हटलं पहिल्यांदा आपली जी मराठी सगळे काही ऑडियन्स आहे, काय माझे जे ताई आहेत बघणाऱ्या सगळ्या काही आता जे कनेक्ट झालेल्या माझ्या ब्लॉगला, तर सगळ्यांनी मला नक्की सांगा कमेंटमध्ये की म्हणजे तुम्हाला आपले ब्लॉग जर हिंदीत म्हणजे मी जर इथून पुढे बनवले तर म्हणजे काही म्हणजे हे नाही आहे का, म्हणजे हर्ज नाही ना काही कोणाला, म्हणजे हेच काहीतरी आवडण्या म्हणजे तुम्हाला ते ब्लॉग हिंदीत पण बघायला आवडतील का माझे, हेच काहीतरी विचारायचं होतं. तर चला म्हणजे आजचा ब्लॉग ना तोच काहीतरी होता स्पेशल असं म्हणजे व्हिडिओ बनवण्याचं कारण हेच होतं ब्लॉग बनवण्याचं की म्हणजे तुमचा ओपिनियन मेन म्हणजे महत्त्वाचा आहे माझ्यासाठी. तर यामुळं म्हटलं की पहिल्यांदा तुम्हाला म्हणजे विचारते आणि नंतर म्हणजे तिथून पुढं मी आपल्या हिंदीमध्ये ब्लॉग बनवायला सुरुवात करेन. पण खरंच म्हणजे असं वाटतं की पहिल्यांदा तुम्ही तुमचा ओपिनियन मला नक्की कळवा. म्हणजेच म्हणायचं हे झालं की हिंदीत जर ब्लॉग बनवले म्हणजे तर सगळ्यांपर्यंत जाते, त्याचबरोबर सगळ्यांपर्यंत जाते म्हणजे याचं काही नाही, पण सगळ्यात जास्त जे कमेंट येतात ना तेच आहे की म्हणजे हिंदी त्यांना आपली मराठी भाषा कळत नाही तर हिंदीत बोलण्याचा ते म्हणतात हिंदीत बोला तुम्ही. तर त्याचमुळं म्हटलं की हिंदी जर बोललं तर म्हणजे तुम्हाला म्हणजे जी ऑडियन्स आहे माझी त्यांना तर काही हर्ज नाही आहे ना. तर सगळ्यांनी ताईंनी असो नाही तर कोणी पण माझे सबस्क्रायबर असो आतापर्यंत त्यांनी सगळ्यांनी मला नक्की कमेंटमध्ये आता कळवा की म्हणजे मी जे इथून पुढचे आपले ब्लॉग असो नाही तर काही मिनी ब्लॉग असो जर हिंदीत जर बनवले आणि हिंदीत जर टाकले तर ते तुम्हाला बघायला आवडतील ना, आणि म्हणजे इथून पुढे तुम्ही पाहताना पण ते सुद्धा मला नक्की सांगा कमेंटमध्ये. किंवा कोणाला जर त्याच्यावर काही म्हणजे शंका असली किंवा तुमचे काही प्रश्न असले, नाही तर असं वाटत असलं की म्हणजे काही पण ज्याच्या मनातल्या काही शंका असतील त्या मला नक्की तुम्ही त्यासुद्धा सांगू शकतात मला कमेंटमध्ये, जेणेकरून मी त्याचं उत्तर देण्याचा म्हणजे माझ्या पद्धतीने प्रयत्न करेनच आणि करते पण. मी इथून मागं सगळ्यांच्या कमेंटचे उत्तर होईल तेवढे सगळ्यांचे दिलेले आहेत कमेंट, जेवढ्या पण येतात ना ताईंच्या असो नाही तर कोणाच्या पण असो, सगळ्यांच्या कमेंटचे उत्तर मी देत आलेले आहे. तर चला आता म्हणजे आजचा व्लॉग ना असाच काहीतरी म्हणजे हेच काहीतरी डिसिजन होतं माझं, म्हणजे असं वाटतंय एक मनामध्ये आता की म्हणजे बनवावं हिंदीमध्ये व्लॉग. पण सगळ्यात मेन म्हणजे माझी ऑडियन्स म्हणजे तुम्ही मला सगळ्यात महत्त्वाचे आहेत, व्हिडिओ बघणारे सगळे माझे सबस्क्रायबर सगळ्यात मेन तुम्ही महत्त्वाचे आहेत की तुम्हाला व्हिडिओ आपले हिंदीमध्ये पण बघायला आवडतील ना, आणि तुम्ही इथून पुढे पण आपले व्हिडिओ हिंदीत पाहू शकतात का, म्हणजे त्यामुळं तुम्हाला पहिल्यांदा विचारायचं माझं काम आहे. तर यामुळं म्हटलं आजचा ब्लॉग त्यामुळं मी बनवते, जेणेकरून मला पण तुमच्यापर्यंत हे माझं म्हणजे पोहोचवता येईल माझ्या मनातल्या गोष्टी, आणि त्यावर म्हणजे तुमच्या कमेंट पण मला कळत्या आणि तुमच्या मनातल्या शंका पण मला कळत्या की हा बाबा बनव की म्हणजे नको बनवू का काय, किंवा मराठीतच तुम्हाला आवडते किंवा म्हणजे हिंदीत पण हा आम्ही बघू शकतो हिंदीमध्ये पण व्लॉग, काय हर्ज नाही, असं म्हणजे सगळ्यांच्या म्हणजे तुमच्या मला मनातलं असं सगळ्यात मोठं कारण आणि म्हणजे हे मेन कारण म्हणजे आजच्या ब्लॉगचं हेच होतं की तुम्हाला ते विचारायचं.
आजचा ब्लॉग बनवण्याचं ना सगळं
आणि खरं म्हणजे आज मी ब्लॉग ना इथं माझ्या मैत्रिणीच्या घरून येऊन बनवते, कारण की इथंच आम्ही दोघींनी मिळून ना लाईव्ह स्ट्रीम केली होती, लाईव्ह स्ट्रीम आता काहीतरी, तर भरपूर असे जमले होते सगळे, काही खूप प्रश्न उत्तर झाले, सगळ्यांनी छान असा प्रतिसाद पण दिलाय. आणि खरंच म्हणजे आपल्या ब्लॉगला ना एवढं मी स्टार्ट करून एवढे दिवस काही झालेले नाही आहेत, 3-4 महिने झालेत फक्त, आणि त्यामध्ये खरंच खूप चांगले सबस्क्रायबर पण झालेत सगळ्या ताईंनी मिळून. परत तुम्ही सगळ्या माझ्या सबस्क्रायबर्सनी मिळून ना मला खूप मोठं असं सगळ्यांनी खूप छान असं प्रेम देत आलात आतापर्यंत. आणि I hope इथून पुढे पण तुमचं असंच राहू द्या प्रेम आपल्या चॅनलवरती आणि माझ्यावरती सुद्धा. आणि त्याचबरोबर आपल्या कोणी जर नवीन व्हिडिओ बघणार असेल ना तर सबस्क्राईब करायला विसरू नका चॅनलला. म्हणजे आपण महाराष्ट्रीयन आहे, मी मराठीमध्येच व्लॉग बनवले होते आतापर्यंत, पण कुठंतरी आतापर्यंत 3 ते 4 महिने झाले मी लाईव्ह स्ट्रीम वगैरे काय केली नव्हती. केली असती तर म्हणजे मी तुम्हाला कमेंट टाकली असती. आज जी केली ना त्याची मी सकाळीच कमेंट टाकलेली होती आणि ती झाली आहे पण आता. तर चला आता इथून पुढे जेव्हा पण मी टाकन पुन्हा एकदा लाईव्ह स्ट्रीम, आणि एवढ्यात मी आता म्हणजे असं ठरवलं आहे मनात की लाईव्ह स्ट्रीम मी जास्त असं घेत जाणार आहे, 2-3 दिवसामिळून सारखी घेत राहीन, तर त्यामुळं मी कमेंट तुम्हाला टाकतच राहीन त्याच्या. तर तोपर्यंत तुम्ही म्हणजे असं मला आजच्या याचं मेन कारण हे ब्लॉगचं तर ते सांगा मला, कारण की लाईव्ह स्ट्रीम घेतली त्यामध्ये मला हे कळालं खरं तर, म्हणजे आवडतं एखाद्याला ब्लॉग बघण्याची समोरच्याला आवड आहे माझी, म्हणजे की बघावं, पण त्यांना असं असतं की म्हणजे भाषा आपले कळत नाही मराठी, महाराष्ट्रीयन म्हणजे आपल्या महाराष्ट्रातील सगळे समजू शकतात, पण दुसरे पण सगळ्या स्टेटचे जे असतात, त्याचबरोबर माझे दुसरे पण आता भरपूर असे फ्रेंड्स झाले, तर ते कोणी आसामी कोणी बेंगॉली, पण ते सगळ्यांना भाषा हिंदी येते. तर हिंदी भाषा अशी आहे म्हणजे सगळ्यांना ब्लॉगमधून कळेल. पण सगळ्यात मेन म्हणजे मला तुमचा ओपिनियन गरजेचा आहे की तुम्हाला आवडन का नाही गाड्या बघायला इथून पुढे माझे ब्लॉग हिंदीमध्ये का नको हिंदीमध्ये ब्लॉग, त्याचबरोबर तुम्हाला आवडते ना तर आपल्या जे म्हणजे जे आपली रिअल ऑडियन्स आहे, कायम व्हिडिओ बघणारी, आपले ब्लॉग बघणारी, तर त्यांनी मला नक्की सांगा कमेंटमध्ये की म्हणजे याविषयी म्हणजे माझ्या ज्या प्रश्न डिसिजनविषयी म्हणजे तुम्हाला कसं वाटतंय किंवा तो योग्य वाटतोय का नाही, किंवा म्हणजे तुम्हाला काय यामध्ये बदल वाटतोय ते पण मला सांगा कमेंटमध्ये.
म्हणजे मी करू पण
किंवा आवडते का नाही का बाबा मी आपले मराठीतच ब्लॉग बनवावे का हिंदीतसुद्धा बनवल्यावर इथून पुढे तुम्हाला आवडते तेवढेच जास्त तुम्ही एक्साइटमेंटनी आणि म्हणजे आपल्या आवडीने पाहता, तर हे मला नक्की कळवा कमेंटमध्ये. आणि खरंच म्हणजे ना घरी असं थोडंफार आपल्या क्वार्टरमध्ये लहान लेकरू असल्यामुळे एकदम चिडचिड चिडचिड चालू राहते, एकदम आमच्या आरू मॅडमची लुडबुड लुडबुडमध्ये अशी चालूच असते. आणि आजचा एकदम सिरियस असा थोडाफार डिसिजन घ्यायचा होता, यामुळे एकदम सायलेंट म्हणजे असं एकदम शांत असं वातावरणात येऊन माझ्या मैत्रिणीच्या क्वार्टरमध्ये येऊन हा ब्लॉग बनवला आहे. तिने पण काहीतरी आता नवीन असं यूट्यूब चॅनल सुरू केला आहे. ती आसामीच आहे, इथंच गुवाहाटीची राहते आपली, यांना जवळच आहे इथं. तर तिने पण काहीतरी माझा बघून ना थोडक्यात यूट्यूब चॅनल सुरू केला आहे. तिच्या यूट्यूब चॅनलची लिंक पण देईन मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये, तर तुम्ही पाहू शकता, चेकआउट करू शकता. आणि आवडतील तिच्या ब्लॉग तर सबस्क्राईब करा पण तिच्या चॅनलला पण. तर चला म्हणजे आजचा ब्लॉग असाच होता त्या डिसिजनविषयी. आणि मला नक्की खरंच कमेंटमध्ये कळवा तुम्ही की म्हणजे मी काय करू नेमकं, असं वाटतंय मला, शंका आहे मनामध्ये. तर आवडतील तर सांगा मला तुम्ही, जे पण तुमच्या मनात वाटतोय ना विचार, तो मला नक्की कळवा कमेंटमध्ये, जेणेकरून मला पण म्हणजे पुढं मग माझे व्हिडिओ बनवायला रेग्युलर अशी सुरुवात करता येईल छान अशी, हिंदीत नाही तर एक तर मराठीत. तर तुम्ही नक्की कळवा कमेंटमध्ये की तुम्हाला व्हिडिओ कोणत्या याच्यात आवडते, हिंदीत पण आवडते का मराठीत पण आवडते. मराठीत तर मी बनवतेच आहे, पण हिंदीत जर बनवले तर आवडते का. तर चलो आजचा ब्लॉग ना हाच काहीतरी म्हणजे फायनल डिसिजनचा होता, ते मला नक्की कळवा तुम्ही कमेंटमध्ये. आणि अशाच आपल्या ब्लॉगला नेहमी कायम तुमचं प्रेम द्या आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, सी यू.